अमरावती महानगरपालिकेसमोर आज प्रभाकर वाळसे यांनी विविध मागण्यांसाठी लोटांगण आंदोलन केले. शहरातील गडगडेश्वर प्रभागात स्वच्छता अभियान राबवणे, गोरगरीब नागरिकांना पी आर कार्ड प्रदान करणे आणि साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा ऑगस्ट महिन्यापूर्वी बसवणे या त्यांच्या प्रमुख मागण्या होत्या. प्रभाकर वाळसे यांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा देताना म्हटले की, जर या मागण्या तातडीने पूर्ण झाल्या नाहीत तर ते अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासमोर लोटांगण आंदोलन करतील. या आंदोलनाला स्थानिक नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळत असून महानगरपालिकेकडून त्वरित कारवाईची मागणी होत आहे.
काय सांगणार, कशासाठी आंदोलन होतं?
गरगोडेश्वर प्रभाग येथील नागरिक इथं जमलेले आहे. आंदोलन करण्याचं कारण आम्हाला भाग पाडलं आंदोलन करण्यासाठी. गडगडेश्वर प्रभागातली परिस्थिती जेव्हा आम्ही बघितली, पाह पाहणी केल्यानंतर की दैनंदिन जगणं जीवन तिथं सामान्य लोकांचं जगणं झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की प्रचंड नाले आहे, गचागच भरलेले आहे, प्रचंड किडे आहेत त्या नाल्यांमध्ये. अनेक दिवसापासून वाट पाहतो आम्ही की गंदगी कधी साफ होणार. आज एक दीड वर्ष झाले त्या भागामध्ये, गडगडेश्वर प्रभागामध्ये कुठली साफसफाई स्वच्छता नाही आहे. ज्या स्वच्छ त्या प्रभागात ज्या अधि त्या अधिकाऱ्यानं, जे स्वच्छता अधिकारी आहे, ज्या अधिकाऱ्यानं भ्रष्टाचार केला त्याच्यामध्ये त्याच्यावर आमची मागणी आहे त्या प्रभागाच्या वतीनं की त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, पहिली मागणी आहे. दुसरा विषय असा आहे की सात ते आठ वर्ष आधी पी आर कार्डचा सर्वे ह्या महानगरपालिकेने घेतला होता, परंतु त्याच्यावर आजपर्यंत महानगरपालिकेने कुठली अंमलबजावणी केली नाही. सर्वे केला, सर्वे करून त्या एजन्सीनं पैसा लुटून घेतला, परंतु ह्या लोकांना आजच्या तारखेपर्यंत न्याय प्राप्त झाला नाही. एक त्याच्यासाठी आंदोलन आहे. दुसरा विषय असा आहे, त्या त्या ज्या ज्या संघटनेने सर्वे केलेला आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. दुसरा विषय असा आहे की अण्णाभाऊ साठेंचा पुतळा गेल्या वीस वर्षापासून राजापेठ पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये तो बांधून ठेवलेला आहे. आता टिनाच्या शेटला बांधलेला आहे. त्याला मुक्ती कधी भेटेल त्या महापुरुषाला? एक ऑगस्टला त्यांची जयंती आहे. हे इतकं झोपलेलं आहे प्रशासन की त्या महापुरुषाबद्दल विचार करत नाही. म्हणून या सरकारचा, अरे या सरकारचा बद्दल ह्या लोकांना दखल घेता येत नसेल, यांना कळ नसेल तर निश्चित रस्त्यावरले लोक ह्या लोकांना माफ करणार नाही. याच्यानंतरचं जे आंदोलन आहे माझं, या याच्यामध्ये आम्हाला न्याय मिळाला नाही तर पुढचं आंदोलन या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहे त्याच्या कार्यक्रमामध्ये मी लोटांगण घेणार आहे, हे मी जाहीर करतो आहे. मग पब्लिक असो अथवा नसो, मी त्याच्या कार्यक्रमामध्ये लोटांगण आंदोलन करणार आहे. पी आर पी आर कार्डचं डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे, ते महसूल मंत्री आहे. ते महसूल मंत्री असल्यामुळं या जिल्ह्याच्या शहराच्या लोकांना त्यांनी न्याय द्यावा, पहिले तर आमची ही मागणी आहे. त्यांनी आमची मागणी पुरी केली तर ह्या सर्व समाज त्यांचं फुलानं स्वागत करू आम्ही, हे सुद्धा बोलत असताना आम्ही नाकारणार नाही. परंतु आमची फसवणूक होता कामा नये, आम्हा लोकांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे गडगडेश्वर प्रभागातल्या लोकांची. यांचं.